Hello students, मी अक्षता, तुमची एज्युकेटर, तुम्हा सर्वांचं स्वागत करते ग्लोबल ऑनलाईन प्लॅटफॉर्मवर. आजच्या या सेशनमध्ये आपण महाराष्ट्र TET परीक्षा 2024साठी Geometry भूमितीचा पार्ट पाहणार आहोत. त्यामध्ये हा सेक्शन 2 आहे. ठीक आहे, पार्ट ऑलरेडी 1 मी कवर केला आहे. आजच्या या सेशन नंबर 2मध्ये मी तुम्हाला त्रिकोण ट्रायंगलचे क्वेश्चन्स कवर करून घेणार आहे. यासोबतच तुम्हाला इम्पॉर्टंट टिप्स आणि ट्रिक्स शेअर करेल, जेणेकरून तुम्हाला जास्तीत जास्त मार्क्स एक्झाममध्ये स्कोअर करता येईल. यासोबतच जर तुम्हाला आमच्या कोर्सला जॉईन करायचं असेल तर या नंबरवरती कॉन्टॅक्ट करा. तुम्हाला या कोर्समध्ये फॉलोइंग फीचर्स आम्ही प्रोव्हाइड करू. फुल सिलेबसचे लेक्चर्स प्रोव्हाइड करण्यात येतील. या लेक्चर्सच्या माध्यमातून तुम्ही तुमचे सर्व डाऊट्स आणि कॉन्सेप्ट्स क्लासमध्ये कवर करू शकता. यासोबतच तुम्हाला फुल सिलेबसचे नोट्स यामध्ये प्रोव्हाइड करण्यात येणार आहेत. या नोट्सच्या माध्यमातून तुम्ही तुमचं रिव्हिजन जे आहे क्विकली करू शकता एक्झामच्या पुढे पुढे. ठीक आहे, 50+ मॉक टेस्ट, या मॉक टेस्टच्या माध्यमातून तुम्ही तुमच्या प्रिपरेशनला टेस्ट करू शकता, ॲनालाइज करू शकता. तुम्हाला तुमची लेवल समजेल, किती वर्क करायचं आहे हे गोष्टी समजून जातील. यासोबतच तुम्हाला फुल सिलेबसचे MCQs पण प्रोव्हाइड करण्यात येणार आहेत. हे MCQs खूप जास्त महत्त्वाचे आहेत, कारण हे MCQ directly याच पद्धतीचे क्वेश्चन किंवा तोच क्वेश्चन तुम्हाला डिरेक्ट परीक्षेमध्ये दिसणार आहे. सो या कोर्सची जी फीस आहे कंप्लीट फीचर्सची 3000 रुपये. दिलेल्या नंबरला कॉन्टॅक्ट करा आणि कोर्सला एनरोल करा. आता आपण स्टार्ट करूया ट्रायंगल. ट्रायंगल त्रिकोण. त्रिकोण म्हटल्याच्या नंतर त्रिकोणाची आयडिया तुम्हाला अशी येत असेल की अशा पद्धतीचा आकार असेल. एक मिनटं, समजा हा तुमचा त्रिकोण आहे. ठीक आहे, आता हा जो तुमचा त्रिकोण आहे या त्रिकोणाला किती बाजू असतात? 3 बाजू असतात. समजा हा त्रिकोण आहे ABC नावाचा. ठीक आहे, तर यामध्ये किती बाजू आहेत? 3 बाजू. पहा, AB एक बाजू झाली, ओके, BC नावाची एक बाजू झाली आणि AC नावाची एक बाजू झाली. ओके, हे आपण काय बोलतो, ती 3 साईड झाल्या, साईड किंवा बाजू म्हणा. ठीक आहे, आता यासोबतच ह्याचे 3 टोकं पण आहेत. याला आपण इंग्लिशमध्ये वर्टेक्स म्हणतो. काय बोलतो? वर्टेक्स. हे जे कॉर्नर आहेत या 3 A, B आणि पॉईंट सीचे, याला आपण वर्टेक्स बोलतो. VERTEX, फक्त लक्षात असू द्या. यासोबतच 3 कोन आहेत. ठीक आहे, हा झाला तुमचा अँगल ए, कोन ए, हा अँगल बी आणि हा कोन सी. ठीक आहे, सो लक्षात असू द्या, 3 साईड असतात, 3 बाजू असतात, 3 वर्टेक्स असतात. तुमचे जे अँगल्स आहेत ते 3 आहेत, 3 कोन आहेत. ठीक आहे, सो हे झालं बेसिक अंडरस्टँडिंग ट्रायंगलबद्दल. आता मी तुम्हाला 2 फॉर्म्युले देणार आहेत. या 2 फॉर्म्युलाच्या बेसिसवरती आपण क्वेश्चन सॉल्व्ह करूयात. जसं की तुम्हाला माहीत असायला पाहिजे क्षेत्रफळ, एरियाचा फॉर्म्युला. क्षेत्रफळ किंवा एरिया जे आहे तो असेल half into base into height. ठीक आहे, ह्याला एक्सप्लेन करते मी या फॉर्म्युलाला, सध्याला फक्त लिहून घ्या. आणि जर तुम्हाला परिमिती किंवा ज्याला आपण इंग्लिशमध्ये पेरीमीटर म्हणतो हे जर शोधायला सांगितलं तर पेरीमीटरचा फॉर्म्युला आहे तिन्ही बाजू ज्या आहेत तुमच्या ट्रायंगलच्या त्याला तुम्हाला जोडायचं आहे. जसं की आता या ट्रायंगलमध्ये किंवा या ट्रायंगलची परिमिती जर तुम्हाला शोधायला सांगितली मी, ट्रायंगल ABC असं दाखवतो आपण, त्रिकोण ABC अशा पद्धतीने दाखवतो. ठीक आहे, सो ट्रायंगल ABCची पेरीमीटर किंवा परिमिती शोधायची असेल तर आपण या सर्व बाजू ज्या आहेत ट्रायंगलच्या AB, BC आणि AC या तिघांना जोडतो. तिघांना जोडल्याच्या नंतर जे पण तुम्हाला व्हॅल्यू भेटेल ते तुमची परिमिती झाली. ठीक आहे, क्षेत्रफळचा थोडा फॉर्म्युला मी तुम्हाला थोडा एक्सप्लेन करते इथे, एरिया. ठीक आहे, आता हा जो ट्रायंगल होता ह्या ट्रायंगलमध्ये तिन्ही बाजू ज्या होत्या सारख्या होत्या, बरोबर. आता ह्याच्यामध्ये ही झाली ट्रायंगलची तुमची हाईट. ओके, ह्या जे ऑरेंज कलरनी मी लाईन दाखवते ही झाली तुमची ट्रायंगलची हाईट. हाईटलाच आपण उंची बोलतो, बरोबर. इंग्लिशमध्ये ह्याला अजून एक शब्द आहे अल्टिट्यूड. अल्टिट्यूड पण आपण ह्याला बोलतो. ठीक आहे, हाईट उंची म्हणा किंवा अल्टिट्यूड म्हणा. आता परिमिती आपण बघितलं फॉर्म्युला सगळ्या साईड्सची जी आहे, सगळ्या बाजूंची बेरीज. एरियासाठी आपण काय बोलतोय, half into base into height. आता बेस काय आहे हे बघा, हाईट तर तुम्हाला समजलं, हाईट म्हणजे समजा हा पॉईंट एक्स आहे तुमचा, तर AX तुमची या ट्रायंगलची काय झाली, उंची झाली, हाईट झाली. बेस काय असते हो, बेस म्हणजे तुमचा पाया. आता या ट्रायंगलचा पाया कोणता आहे, BC आहे. सो हाफ इंटू BC म्हणजे तुमचा पाया या दिलेल्या ट्रायंगलचा गुणिले AX केल्याच्या नंतर तुम्हाला तुमचा एरिया भेटणार आहे. ठीक आहे, समजा असा ट्रायंगल आहे माझ्याकडे, अजून एखादं एक्झाम्पल घेते जेणेकरून तुम्हाला व्यवस्थित समजतील या गोष्टी. बेसिक अंडरस्टँडिंगचेच क्वेश्चन्स येतात, फक्त तुम्हाला आयडिया यायला पाहिजे की काय होतंय. ठीक आहे, जसं की आता समजा असा ट्रायंगल असेल तुमचा. ठीक आहे, आता या ट्रायंगलमध्ये, या त्रिकोणामध्ये समजा मी याला नाव देत आहे PRQ किंवा PQR म्हणा. सो PQRमध्ये हा तुमचा बनतो 90 डिग्रीचा कोन. ओके, इथे एक कोन बनतोय, इथे एक कोन बनतोय. ठीक आहे, सो किती कोन आहेत, तीन कोन, कोन P, कोन Q आणि कोन R. ठीक आहे, झालं 3 अँगल्स, 3 अँगल झाले तुमचे. यासोबतच जो तुमचा Q आहे तो 90 डिग्रीचा आहे. तर बेसिक अंडरस्टँडिंग सगळ्यांना असावी, नसली तरी प्लीज हे लिहून घ्या की अशा ट्रायंगलमध्ये जो कोन तुमचा Q असतो तो 90 डिग्रीचा असतो. ठीक आहे, यानंतर स्टुडंट तुमच्याकडे 3 बाजू आहेत, PQ, QR आणि PR. यामध्ये जो PQ आहे, ओके, ते तुमची उंची असणार आहे.
जो QR असेल हा तुमचा पाया असेल. पायालाच आपण इंग्लिशमध्ये बेस म्हणतो आणि उंचीला बोलतो हाईट. ठीक आहे, सो हे लक्षात असू द्या. सो आपण दोन फॉर्म्युलेज बघितले, एक एरियाचं क्षेत्रफळ कसं शोधायचं आणि दुसरं बघलं परिमितीसाठी पेरीमीटरसाठीचा फॉर्म्युला. आता ह्याच्या मदतीने आपण हा क्वेश्चन सॉल्व्ह करूयात. ठीक आहे, क्वेश्चन जरा हा इंग्लिशमध्येच दिला आहे, सो मी तुम्हाला मराठीत एक्सप्लेन करते, मग आपण जे आहे इंग्लिशमध्ये सॉल्व्ह करूयात. वाटल्यास डिरेक्टली क्वेश्चन नंबर 3वरती जम्प करूयात. इथे मराठीमध्ये मी दिलेत question. Okay, an equilateral triangle has a side of length 6 centimetre. तर तुमचं एक काम आहे, आज तर मी तुम्हाला सॅम्पल क्वेश्चन्स घेत आहे, पण तुम्ही थोडासा हे रिसर्च करून या किती प्रकारचे ट्रायंगल असतात, त्रिकोणाचे किती प्रकार आहेत. ठीक आहे, जसं की यामध्ये एक तुम्हाला प्रकार इथे दिला मी इक्विलॅटरल ट्रायंगल, ह्याच्यावरती पण क्वेश्चन येतं. ठीक आहे, चला काय हरकत नाही, आपण क्वेश्चन नंबर 1 पासूनच स्टार्ट करूयात. Triangle has a base of 10 centimetre. तुम्हाला एका त्रिकोणाचा पाया दिलाय, पहा त्रिकोणाचा पाया किती आहे 10 सेंटीमीटर आणि या त्रिकोणाची उंची तुमची हाईट दिलेली आहे 5 सेंटीमीटर. प्रश्न तुम्हाला असा विचारला इथे एरिया किती असणार आहे. एरिया म्हणजे काय, तुमचं क्षेत्रफळ. आताच आपण पाहिला एरियासाठी फॉर्म्युला, एरियासाठी फॉर्म्युला काय होता, हाफ गुणिला बेस गुणिला हाईट, बरोबर. बेस म्हणजे तुमचा पाया, सो हाफ इंटू, बरोबर, बेस किती आहे तुमचा इथे 10 सेंटीमीटर आणि हाईट उंची किती आहे 5 सेंटीमीटर. मी सॉल्व केल्याच्या नंतर मला काय भेटेल 5 आणि 5 5 25. सो 25 माझा आला एरिया. आणि एरिया आपण नेहमी सेंटीमीटर स्क्वेअरमध्ये मोजतो, लक्षात असू द्या. Option number A correct answer झाला. ठीक आहे, next question, a triangle has sides measuring. आता बघा माझ्याकडे हे क्वेश्चन सोडून द्या, ठीक आहे, क्वेश्चनच्याच बेसिसवरती मी तुम्हाला शिकवते. इकडे बघा, तुम्हाला इथे शोधायचं आहे परिमिती, पेरीमीटर. पेरीमीटर शोधायचं आहे, पेरीमीटर शोधायचं आहे. आणि पेरीमीटरचा फॉर्म्युला आपण काय बघितला होता, पेरीमीटर म्हणजे नेहमी लक्षात असू द्या बाउंड्री असते, कुठलाही भूमितीमधला आकार येऊ द्या, पेरीमीटर म्हटल्यानंतर त्या दिलेल्या आकाराची बाउंड्री असणार आहे. सो आता या प्रश्नामध्ये पेरीमीटर किती असेल, जो काही तुमचा ट्रायंगल आहे, जो काही त्रिकोण आहे, या त्रिकोणाच्या तिन्ही बाजू जर मी जोडल्या एक्स वाय आणि झेड, तर मला काय भेटेल, माझी परिमिती भेटेल. एक बाजू दिली 7 सेंटीमीटर, दुसरी दिलेली आहे 8 आणि तिसरी दिलेली आहे 9. या तिघांची जर मी बेरीज केली 7 8 आणि 9, तर मला माझी परिमिती भेटेल 24 सेंटीमीटर. हाच क्वेश्चन आहे, तुम्हाला इथे परिमिती शोधायची होती, पेरीमीटर शोधायचा होता आणि तुम्हाला साईड दिल्या होत्या, बाजू दिल्या होत्या. ऑप्शन नंबर ए तुमचा करेक्ट आन्सर असणार आहे. क्वेश्चन नंबर 3 पहा, the area of triangle is 24 centimetre square. Base दिलेला आहे तुम्हाला, हाईट विचारली, तुम्हाला क्षेत्रफळ दिलेलं आहे.
क्षेत्रफळ किती आहे तुमचं इथे? 24 सेंटीमीटर स्क्वेअर. ओके, तुम्हाला पाया दिलाय, पाया किती आहे? 8 सेंटीमीटर. तुम्हाला शोधायची आहे उंची. कशी शोधणार मला माहिती आहे. क्षेत्रफळ एरिया शोधण्यासाठी फॉर्म्युला काय आहे? एरिया काय असतं स्टुडंट? हाफ इंटू पाया तुमचा इंटू उंची, बरोबर. सो एरिया शोधायचा आहे मला का नाही, एरिया दिला आहे ऑलरेडी, बरोबर, 24 आणि हाफ ॲज it is. 8 centimetre तुमचा पाया दिला आहे, उंची तुम्हाला शोधायची आहे. सो कसं येईल हे? 2 4 जार होईल आणि हा 24 भागिले 4 हे तुम्हाला देणार आहे तुमची उंची, बरोबर. किती येईल मग हे? तुम्हाला आन्सर भेटेल इथे 6 centimetre. Option number B correct answer येणार आहे. आता चला इक्विलॅटरल ट्रायंगल. इक्विलॅटरल म्हटल्याच्या नंतर एवढं लक्षात असू द्या, तुमचे तिन्ही बाजू ज्या आहेत ओके त्या सारख्या असतील. दिलेल्या त्रिकोणाचे तिन्ही बाजू सारखे. जसा समजा इथे एक एक्झाम्पल घेते मी, या ट्रायंगलमध्ये जर तुम्ही बघितला तिन्ही बाजू सारख्या आहेत, ए बी आणि सी. समजा ए तुमचा 3 सेंटीमीटर असेल तर बी पण तुमचा 3 सेंटीमीटर असेल आणि सी पण तुमचा 3 सेंटीमीटर असेल, बरोबर. ट्रायंगल ABC समजा हे तुमचा 3 सेंटीमीटर असेल तर हा पण 3 राहील आणि हा पण 3 राहील, ठीक आहे, अशा पद्धतीने. तर आता यामध्ये तुम्हाला इक्विलॅटरल ट्रायंगल म्हणजे जो समभुज त्रिकोण आहे त्याचा जर तुम्हाला एरिया शोधायला सांगितला तर एरिया काय येईल स्टुडंट? एरिया येईल तुमचा under root 3 by 4 into side square. हा झाला तिसरा फॉर्म्युला जो आपण बघितला. काय आहे फॉर्म्युला? जर तुम्हाला इक्विलॅटरल ट्रायंगलचा एरिया शोधायचा असेल तर under root of 3 divided by 4 into side square. ठीक आहे, under root of 3 upon 4, side दिली आहे 6, तर 6चा वर्ग घ्यायचा तर 6 गुणिले 6 घेते मी इथे. ठीक आहे, कॅल्क्युलेशन केल्याच्या नंतर मला किती भेटेल हे? 2 जार 3 जार, ओके, अँड 2 3 जार, म्हणजे हे 9 रूट 3 तुम्हाला इथे भेटेल. ओके, सो रूट 3ची व्हॅल्यू 1.732 असते, लक्षात असू द्या. हे झाली तुमची रूट 3ची व्हॅल्यू, जर माहिती नसेल तर प्लीज लिहून घ्या. ठीक आहे, सो 9 गुणिले 1.73 जर मी केलं अप्रॉक्सिमेटली तर मला इथे माझं उत्तर भेटून जाईल option number A 15.59, 15.59 centimetre square. नेहमी एरिया स्क्वेअरमध्ये येतो, सेंटीमीटर स्क्वेअरमध्ये येतो. Next, a triangle has side of length 5 centimeter, 12 centimeter, 13 centimeter. Use Heron's formula to find the area of triangle. आता हेरॉन्स फॉर्म्युला काय आहे? हेरॉन्स फॉर्म्युला काय आहे प्लीज लिहून घ्या. हेरॉन्स फॉर्म्युला असतं तुमचा. आपण यामध्ये काय करतो आधी विद्यार्थी मित्रांनो, सेमी पेरीमीटर शोधतो. परिमिती माहिती आहे तुम्हाला, ठीक आहे. परिमिती जे पण असते त्याला अर्ध करून टाकायचं सिम्पली, लक्षात घ्या. परिमिती काय होती ट्रायंगलची? सगळ्या बाजू जोडा ओके, सगळ्या बाजू जोडल्याच्या नंतर मला माझा पेरीमीटर भेटतो किंवा परिमिती भेटते. पण याला जर मी 2नी भागले तर मला काय भेटेल? परिमितीचा अर्धा व्हॅल्यू भेटेल. ठीक आहे, म्हणजे सेमी पेरीमीटर भेटेल. तर हेरॉन्स फॉर्म्युलामध्ये आपण काय करतो, आधी सेमी पेरीमीटर शोधतो. सेमी पेरीमीटर म्हणजे काही नाही, प्लीज कन्फ्यूज करू नका घेऊ. सेमी पेरीमीटर म्हणजे तुमचा जो पेरीमीटर आहे त्याला तुम्हाला 2नी भागायचं आहे. ओके, आणि नंतर आपण एरिया शोधतो. एरिया शोधण्यासाठी फॉर्म्युला असेल तुमचा इथे. त्याआधी सेमी पेरीमीटरला आपण अशा सिम्बॉलनी दाखवतो. ठीक आहे, सेमी पेरीमीटरला असं 8 किंवा इन्फिनिटी म्हणा अशा सिम्बॉलनी आपण दाखवतो. तर जे पण तुमचं हे 8 नाही आहे, प्लीज लक्षात घ्या, हे 8 नाही आहे तुमचं, हे सेमी पेरीमीटरची व्हॅल्यू आहे. सो सेमी पेरीमीटरची व्हॅल्यू इंटू सेमी पेरीमीटरची व्हॅल्यू मायनस ए करायचं, ए म्हणजे पहिली बाजू. सेमी पेरीमीटरची व्हॅल्यू मायनस बी करा, सेमी पेरीमीटरची व्हॅल्यू मायनस सी करा. हे केल्याच्यानंतर तुम्हाला काय भेटेल? तुम्हाला तुमचा एरिया भेटेल. आता या क्वेश्चनमध्ये ओके, आधी तुम्ही काय करा, सेमी पेरीमीटरची व्हॅल्यू शोधा. पेनचा कलर चेंज करते, पहा 3 साईड दिल्यात माझ्याकडे, 5, 12 आणि 13. सेमी पेरीमीटर शोधा, काय येईल? 5 प्लस 12 प्लस 13 भागिले 2. ओके, हे मला भेटले ते 15 सेंटीमीटर. सो सेमी पेरीमीटरची व्हॅल्यू माझ्याकडे आली 15 सेंटीमीटर, बरोबर. आता ही 15 सेंटीमीटर व्हॅल्यू या फॉर्म्युल्यात टाका. सो हे काय, सेमी पेरीमीटर 15 गुणिले 15 मायनस एची व्हॅल्यू किती आहे तुमची, 5 सेंटीमीटर, तो 5 वजा करून टाका. ओके, 15मधनं काय मायनस करणार, 12 बी 12 सेंटीमीटर आणि 15मधनं सी 13 वजा करून टाका. सो मला माझी व्हॅल्यू भेटेल इथे टोटल 15 गुणिले 10, बरोबर, 5 मायनस 15 मायनस 5 10, इथे गुणिले 3 गुणिले 2, व्हॅल्यू माझा टोटल येईल अंडर रूट ऑफ 90. बघा बरोबर, 3 2 जा 6, 60, 60 इंटू 900, बरोबर 900. सो मला व्हॅल्यू किती भेटेल इथे, स्क्वेअर रूट ऑफ 900 म्हणजे 30. सो 30 सेंटीमीटर स्क्वेअर माझं इथे करेक्ट आन्सर येणार आहे. सो प्लीज लक्षात असू द्या, जेव्हा पण तुम्हाला हेरॉन्स फॉर्म्युला म्हटलं तर तुम्ही आधी सेमी पेरीमीटर शोधतो. सेमी पेरीमीटर आपण अशा सिम्बॉलनी दाखवतो, ठीक आहे. आणि यामध्ये एरिया किती येईल मग, सेमी पेरीमीटर, ओके 8 नाही आहे हे लक्षात असू द्या, ठीक आहे. हा फॉर्म्युला, हे दोन्ही फॉर्म्युले लक्षात घ्या. आधी सेमी पेरीमीटर शोधतो, मग आपण एरियाकडे जातो. ओके, आता बघा यामध्ये या क्वेश्चनमध्ये Triangle ABC similar to triangle DEF. तुमचे दोन ट्रायंगल आहे तुमच्याकडे. समजा ट्रायंगल ABC नावाचा एक ट्रायंगल आहे आणि दुसरा एक ट्रायंगल आहे DEF. हे दोन्ही सारखे ट्रायंगल आहेत. ठीक आहे. त्याच्यानंतर तुम्हाला काय दिलं आहे? If sides of triangle ABC, ती ABC जो ट्रायंगल आहे, ABCचे तिन्ही बाजू तुम्हाला दिल्यात, 3 सेंटीमीटर, 4 आणि 5 centimetre. Okay. And the longest side of triangle DEF, आणि जो दुसरा ट्रायंगल आहे DEF त्याची फक्त एकच बाजू दिली 15 सेंटीमीटर, बरोबर. सो आता ह्याच्यामध्ये एकच तुम्हाला बाजू दिलेली आहे 15 सेंटीमीटर, तर शोधायचं कसं? सिम्पली यामध्ये तुम्हाला घ्यायचा असतो रेशो. ठीक आहे, रेशो ऑफ सिमिलॅरिटी आपण याला बोलतो. सो यामध्ये काय करायचं, जी बाजू तुम्हाला दिलेली आहे 15 सेंटीमीटर ती तुम्हाला मेजर करायची असते किंवा ते सिमिलर दाखवायची असते या ट्रायंगलच्या साईडसोबत. का? कारण यामध्ये जेव्हा एक ट्रायंगल दुसऱ्या ट्रायंगलसोबत इक्वल असते तर प्रत्येक बाजू, समजा हे ट्रायंगल तुमचा ABC आहे आणि हा ट्रायंगल आहे तुमचा DEF, तर यामध्ये ही बाजू जी आहे AB ही DE सोबत सारखी असेल, ही बाजू BC EF सोबत सारखी असेल आणि ही जी तिसरी बाजू आहे DF ही AC सोबत सारखी असेल. सो यामध्ये तुम्हाला जी तिसरी साईड दिली आहे, तिसरी बाजू 5 सेंटीमीटर, ओके, ही कशाच्या बरोबर असेल? या दिलेल्या साईडसोबत. ओके, इथे 4 सेंटीमीटर ही बाजू या साईडसोबत सारखी असेल, ही 3 सेंटीमीटर या साईडसोबत सारखी असेल. सो अशा पद्धतीने मी इथे काय घेते, रेशो घेणार. सो मला 15 सेंटीमीटर माझी बाजू एक माहिती आहे. सो 15 सेंटीमीटर आणि 5 सेंटीमीटर या दोघांचं मी काय घेईल, रेशो घेईल. तर मला इथं काय भेटेल, 3 सेंटीमीटर भेटेल, बरोबर. सो 3 सेंटीमीटर एक बाजू, दुसरी बाजू काय येईल मग 3 गुणिले 3 म्हणजे 9 सेंटीमीटर आणि इथे काय येईल 4 गुणिले 3 म्हणजे 12 सेंटीमीटर. सो अशा पद्धतीने हा क्वेश्चन आपण सॉल्व्ह केला आहे. ठीक आहे. सो अजून एक क्वेश्चन आहे इन ट्रायंगल ABC, हा वाला अँगल रिलेटेड क्वेश्चन आहे. ओके, तुम्हाला इथे दोन अँगल दिलेत, अँगल ए दिला आहे 60 आणि अँगल बी दिला 70 डिग्री. तर तुम्हाला अँगल सी मेजर करायचा आहे. सिम्पली एवढं लक्षात असू द्या, हे खूप सोपा क्वेश्चन आहे, यात काही नाही आहे की जो काही तुमचा ट्रायंगल असतो, त्रिकोण असतो, त्यामध्ये सर्व कोनांची जर तुम्ही बेरीज घेतली ना तर ती 180 डिग्रीच्या बरोबर असते. समजा हा माझा ट्रायंगल आहे ट्रायंगल ABC, यामध्ये 3 कोन आहेत, बरोबर, अँगल ए, अँगल बी आणि अँगल सी, या तिघांची बेरीज 180 डिग्रीच्या बरोबर येतं, बरोबर. यात दोन तुम्हाला ऑलरेडी अँगल दिले, तिसरं शोधायचं आहे. सो 60, 70, अँगल सी 180, बरोबर. सो अँगल सी प्लस हे किती येईल? 130, हे 180 डिग्री. सो अँगल सीची व्हॅल्यू किती येईल मग? 180 मायनस 130. सो व्हॅल्यू येईल टोटल तुमची 50. ऑप्शन नंबर ए करेक्ट आहे. ठीक आहे, नेक्स्ट क्वेश्चन. आता हा क्वेश्चन कम्प्लिटली रिझनिंगवरती बेस्ड आहे जे आपण शिकलो. ठीक आहे, 5 सेंटीमीटर, 2 सेंटीमीटर आणि 8 सेंटीमीटर जे आहेत ह्या त्रिकोणाच्या बाजू दिल्यात तुम्हाला. ठीक आहे, आणि यावरनं तुम्हाला एक ट्रायंगल जे आहे फॉर्म करायला सांगितलं आहे. तर त्याच्यामध्ये रिझनिंग तुम्हाला मेन्शन्ड आहेत की वेदर तुम्ही ह्या दिलेल्या साईड्सपासनं किंवा बाजूपासनं ट्रायंगल फाइंड आउट करू शकता का नाही किंवा ड्रॉ करू शकता का नाही. ठीक आहे, सो हा क्वेश्चन खूप सोपा आहे. यामध्ये तुम्हाला काय करायचं असतं, ह्याच्यात एक कॉन्सेप्ट आहे. कॉन्सेप्ट एवढीच आहे की जी ट्रायंगलच्या दोन बाजू आहेत, ठीक आहे, ट्रायंगलच्या ज्या दोन बाजू आहेत त्या जर मी जोडल्या, ओके, समजा माझ्याकडे एक ट्रायंगल आहे ABC नावाचा, ठीक आहे, ह्याची बाजू आहे समजा एक्स, ह्याची बाजू आहे वाय आणि हे झेड. तर एक्स प्लस वाय तुमचा झेडच्या बरोबर असायला पाहिजे, ही आहे ती कॉन्सेप्ट. सो पहा, यामध्ये 5, 2 आणि 8 सेंटीमीटर या तीन बाजू दिल्यात. यामध्ये जर मी दोघांची या बेरीज घेतली, 5 आणि 2ची जर बेरीज घेतली तर ती 8च्या बरोबर येते का? नाही, ही 7च्या बरोबर येते, बरोबर. सो हे 7 छोटा आहे 8पेक्षा, म्हणून इथे ट्रायंगल तुमचा बनणार नाही आहे. सो ऑप्शन नंबर बी तुमचा इथे करेक्ट होईल. फक्त एवढी कॉन्सेप्ट लक्षात असू द्या की जे छोट्या दोन बाजू आहेत त्या दोन बाजूंची जर मी बेरीज घेतली तर तिसऱ्या बाजूच्या बरोबर यायला पाहिजे. Simple question. Okay, हा एक क्वेश्चन आहे, हा क्वेश्चन तुम्ही सॉल्व्ह करा ॲज अ होमवर्क. यामध्ये तुम्हाला एक नवीन कॉन्सेप्ट आहे, ऑब्व्हियसली मी हे नेक्स्ट सेशनमध्ये घेईल तुमचं. सो इथे मी सेशनला एंड करते. जर याच्यामध्ये कुठल्याही पद्धतीचे डाऊट असेल तर तुम्ही मला कॉमेंट सेक्शनमध्ये ड्रॉप करून विचारू शकता ऑर एल्स ग्रुपवरती टेक्स्ट करू शकता. So thank you for joining the session. Have a great day everyone. Bye.